ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर न्यायालयाबाहेर आमदार गणपत गायकवाड यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करणाऱ्या 30 ते 40 कार्यकर्त्यांवर मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर हिल लाईन पोलीस ठाण्यात अंधाधुंद गोळीबार केला. त्यानंतर गणपत गायकवाड यांना अटक केली. शनिवारी त्यांना उल्हासनगर न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यापूर्वी त्यांच्या समर्थनार्थ कार्यकर्त्यांनी न्यायालयाबाहेर एकत्र जमून जोरदार घोषणाबाजी केली आहे. कोण आला रे कोण आला, कल्याणचा वाघ आला, भारतीय जनता पक्षाचा विजय असो, गणपत शेठ आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशी घोषणाबाजी करून मनाई आदेशाचा भंग केला म्हणून मध्यवर्ती पोलिसांनी गुड्डू खान, मोना शेठ, निलेश बोबडे, शीला राज, सूरज खान, अंजली खामकर, विद्या त्रिंबके, भावेश तोल, सारिका जाधव, लावण्या दळवी, यशोदा माळी आणि इतर 30 ते 40 कार्यकर्त्यांविरोधात मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.